बघा कशी वळवळ चालू आहे, कारण प्रत्येकाचा कस पणाला लागणार आहे तो फक्त गुलालासाठी.
मगाशी सुंदर अशी गाडी पाली सर्किट आणि ससाजी, त्याबद्दल या ठिकाणी पंजाबराव जाधव इटकी.
सुटला. माननीय श्री विराज भैया चव्हाण यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेले भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील सेमी फायनल 6 पळतोय आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इकडे आड्याला टिटकर पळतायत, पाड्याला सुंदर अशी गाडी पळते घोटकरांची आणि बबलू चाचाचं निर्वाद वर्चस्व.
पंजाबराव जाधव इटकी यांच्याकडून सुंदर अशी गाडी पावली, त्याबद्दल सोन्याला 1000 रुपयाचं बक्षीस आणि समालोचक त्यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे.
पाड्याल्या कडेनं सुद्धा गाडीनं लढत दिली आणि आड्याल्या कडेनं सुद्धा गाडीनं लढत दिली. सेमी फायनल 6चा निकाल, निकाल, निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न अरुण सेठ पाटील, नाना सेठ प्रधान घोट पनवेल या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली अरुण सेठ पाटील, नाना प्रधान, जगदीश कोळी, एकनाथ पाटील या.